मराठा राहणार तर तो कुणबी होणार का तर सगळे सोयरे हे नवीन आधी सुद्धा आल्या त्यानुसार माझा समान सरकारला आहे या महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड आणि बेडा मी नी सांगतो या महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड आणि बेडा हे एकमेकाचे नातेवाईक आहेत एकमेकाचे रक्ताचे पाहुणे आहेत पियान पिढ्या यांची लग्ना एकमेकांशी होतात परंतु यामधला बेडर हा मागासवर्य आहे त्याला एसीला धाकला मिळतो माझा सरकारला सवाल आहे जर बेडरला एसीला धाकला मिळतो आणि तो, तो माझ्या रामोसी आणि बेरडचा रक्ताचा नातेवाईक आहे तर तुम्ही त्याला एसीचा धाकला देणार का आणि जर तुम्ही देणार असाल जर ओबीसीच्याच नुसत्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावत नाही तुम्ही एससी एसटीच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लावताय बरोबर का आहे त्याच्या पुढे जातो धनगराची एक पोट जात आहे खाटीक धनगर अनेक पोट जाती आहेत त्यापैकी खाटीक धनगर आमचे धनगर समाजाचे नेते आहेत शिरस विधानसभा मतदार मतदारसंघामधले उत्तमराव जानकर त्यांच्याकडे खाटिक धनगरचं एससीचं सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी दो दो दोन वेळा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला विधानसभेची निवडणूक ही एसी सर्टिफिकेटवर लढवली आणि ते उत्तम जाकर प्रकाश अम्माचे पाहुणे आहेत ते उत्तम जानकर लक्ष्मण हाकेचे पाहुणे आहेत ते उत्तम जानकर असलेल्या सया धनगरांचे पाहुणे आहेत मग त्यांनी जर शपथपत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एससीचा झाक देणार का देणार का अरे आम्ही घेणार नाही कारण आम्ही अन्याय करणारी लोक नाही पण सरकार ज्या चुकीच्या पद्धतीनं त्या सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणली आहे ती अधिसूचना चुकीच्या इतरांनो तिसरा विषय